शिवसेना पक्षाचे दोन गट झाले. यामध्ये आमदार भरत गोगावले यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्याबरोबर पुढे गेले. राज्यात महायुतीचं सरकार आले आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले. शिंदे यांच्या मंत्रिमंडळात भरत गोगावले यांना संधी भेटली नाही. आता विधानसभा निवडणुकी काही दिवसांवर आल्या आहेत. या निवडणुकीत भरत गोगावले यांना हरवण्यासाठी उद्धव ठाकरे गटाने मोठी तयारी केलेली दिसते. आमदार भरत गोगावले यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिल्यानंतर लगेचच माजी मंत्री अनंत गीते यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार माणिकराव जगताप यांची कन्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप हिचा ठाकरे गटात प्रवेश घेऊन भरत गोगावले यांच्या विरोधात आव्हान उभे करण्याचे ठरवले. आता विधानसभेला भरत गोगावले यांच्या विरोधात स्नेहल जगताप या शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून निवडणूक लढवणार असल्याने यंदा कोण जिंकेल, मशाल की धनुष्यबाण, हे काही दिवसात समजेलच. भरत गोगावले यांना हरवण्यासाठी उद्धव ठाकरे कडून व्यूहरचना आखण्यात आली आहे. मात्र मतदारसंघाची नेमकी राजकीय परिस्थिती पाहायची झाली तर खरंच स्नेहल जगताप हे कडवे आव्हान देतील की पुन्हा यंदाही भरत गोगावले हे विजयाचे चौकार मारतील, हेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. mahad मतदारसंघात सलग तीन वेळा माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांचा पराभव करत आमदार भरत गोगावले यांनी विजय मिळवला. साधे राहणीमान आणि प्रेमळ स्वभाव हे त्याची जमेची बाजू आहे. भरत गोगावले यांची सर्वसामान्य जनतेशी असलेली बांधिलकी व तळागाळातील लोकांपर्यंत सरळ असलेला संपर्क आणि गोरगरिबांना ते करत असलेली मदत हा विधानसभा निवडणुकीत मोठा फॅक्टर ठरतो. आमदार भरत गोगावले यांना पराभव करण्यासाठी अनंत गीते यांनी माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांचा ठाकरे गटात प्रवेश घेतला आणि नवी खेळी mahad मतदारसंघात खेळली, कारण गोगावले यांना या मतदारसंघात आव्हान फक्त जगताप कुटुंब देऊ शकतो. माणिकराव जगताप यांना तीन निवडणुकीमध्ये काँग्रेसची असलेली मतं ही नेहमी त्यांच्या बाजूने होती, त्यामुळे चांगली लढत होत होती. आता माणिकराव जगताप यांच्या निधनानंतर त्यांची कन्या स्नेहल जगताप या ठाकरे गटाकडून निवडणुकीत उतरणार आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी mahad मतदारसंघात जुने शिवसैनिक नाराज असल्याचे बोलले जात आहे. ज्या अनंत गीते यांनी स्नेहल जगताप यांचा ठाकरे गटांमध्ये प्रवेश करून घेतला, तेच अनंत गीते लोकसभा निवडणुकीनंतर स्थानिक पदाधिकारी यांच्या नाराज असल्याचं बोलले जात आहे. तर poladpur तालुक्यातील ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख संजय मानाजी कदम यांना पदावरून बाजूला केल्याने प्रचंड प्रमाणात शिवसेनेत नाराज असल्याने याचा फटका mahad मतदारसंघात स्नेहल जगताप यांना अंतर्गत बसण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी निवडणुकीपूर्वीच प्रचाराला सुरुवात केली आहे. दर दिवस होणारे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचे प्रवेश आणि महायुतीच्या माध्यमातून मतदारसंघात केलेली कोट्यवधीच्या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा चौकार मारण्यासाठी सज्ज झाले आहेत. एकंदरीत सध्याच्या मतदारसंघाची परिस्थिती पाहता आमदार भरत गोगावले यांना मतदारसंघात पोषक वातावरण असल्याने पुन्हा विजयी होणार असल्याचं बोललं जात आहे.